नमस्कार सर्वांना, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा नवीन व्हिडिओ म्हणजे लाडकी बहीण योजना संदर्भातली माहिती आहे. तो ई के वाय सी कसा करायचा आणि काय कोणी करायचा या संदर्भातली माहिती आहे. तर लाडकी बहीण योजना संदर्भातला एक नवीन जाहीर आलेला आहे की अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला की तो दरवर्षी ई के वाय सी करणे सर्व ला लाडक्या बहिणींना, पात्र लाडक्या बहिणींना ई क ई के वाय सी करणे बंधनकारक केलेले आहे. तर आता तो ई के वाय सी करणं सुरुवात झालेली आहे आणि तो ई के वाय सी कशा प्रकारे करायचं स्टेप बाय स्टेप आणि सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. तर इथे आहे लाडकी बहीण योजना ई के वाय सी करणं दरवर्षी बंधनकारक आहे. तर तरी सर्व बहिणींना लवकरात लवकर आपली ई के वाय सी करून घ्यावी याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिलेली आहे. तर पाहूया काय आहे तो. तर हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त ताईंना शेअर करा. तर ते ई के वाय सी करत असताना बहीण लाडकी योजनेचं ई के वाय सी करत असताना काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत म्हणलं म्हणजे ई के वाय सी करण्यासाठी खालील गोष्टी तयार असणे. तर महिलेचं आधार कार्ड लागणार आहे. ज्या पात्र महिलेचं ई के वाय सी करायचं आहे त्या महिलेचे आधार कार्ड कंपल्सरी लागणार आहे. आणि दोन नंबरला आहे, जर ती महिला विवाहित असेल तर पतीचाही आधार कार्ड लागणार आहे. पतीचा आधार कार्ड कशासाठी म्हणजे जर पतीच्या नावाने कुठली फोर व्हीलर वगैरे असेल तर तो आधार कार्डच्या माध्यमातून समजणार आहे. तर अविवाहित स्त्री जर असेल, अविवाहित मुलगी असेल तर तो वडिलांचा आधार कार्ड लागणार आहे. तर ई के वाय सी करण्यासाठी मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, त्याच्यावरूनही तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ई के वाय सी करू शकता. तर पाहूया काय काय आहे तो. महिला व पती दोघांचे आधार कार्ड, मोबाईल नंबर, म्हणजे आधार कार्डला जो नंबर लिंक आहे मोबाईल नंबर तोही असणं आवश्यक आहे. तो कशासाठी म्हणजे त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येणार आहे आणि तो ओ टी पी ते घातल्यानंतर तो ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर बहीण लाडकी योजना ई के वाय सी कशी करायचं याच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहत आहोत. इथे पाहू शकता तुम्ही, इथे लिंक पण दिलेला आहे. ज्यावेळी तुम्ही लिंकच्या माध्यमातून योज बहीण लाडकी योजना या लिंकवरून तुम्ही वेबसाईटवरून तुम्ही त्या भेट देता लिंकवरून, त्यावेळेस तुम्ही इथे या ठिकाणी पाहू शकता हे लाभार्थी या ठिकाणून तुम्ही जर इथे लिंकला जर क्लिक केल्यानंतर तुम्ही मुखपृष्ठावरील ई के वाय सी बॅनरवर क्लिक करायचं आहे. सर्वात प्रथम ज्यावेळी तुम्ही लिंकवर क्लिक करता त्यानंतर असं मुख ई के वाय सीचं बॅनर येईल. त्यानंतर त्या बॅनरला म्हणजे मुखपृष्ठावरील ई के वाय सी बॅनरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ज्यावेळी तुम्ही तो बॅनरवर क्लिक करता त्यानंतर ई के वाय सी फॉर्म उघडेल. इथे पाहू शकता लाभार्थी आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड म्हणजे कॅप्चा येईल तुम्हाला. तुमचा स्वतःचा लाभार्थ्यांचा आधार कार्ड टाकायचा, नंतर तो कॅप्चा आहे तो कॅप्चा नमूद करायचा आहे, म्हणजे तो जशाच तसा सेम टू सेम टाकायचा आहे.
तसेच आधार क्रमांक आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता ही लाईनला, तर आधार प्रमाणीकरणासाठी संमती देऊन सेंड ओ टी पी बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आपले ई के वाय सी पुढे पुढे आहे, आपले ई के वाय सी आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल. त्या तुम्ही ज्यावेळेस ई के वाय सीसाठी तुम्ही आधार क्रमांक टाकून ओ टी पीसाठी कॅप्चा टाकून ओ टी पीसाठी क्लिक करता त्यावेळेस तुम्हाला अगोदर ई के वाय सी काय झालेली आहे किंवा नाही तेही समजेल तुम्हाला इथे याच्यावरती. त्यानंतर ई के वाय सी आधीच पूर्ण झाली आहे असा प्राप्त मेसेज येईल. जर तुमचा ई के वाय सी ऑलरेडी झालेला असेल तर अशा प्रकारचा मेसेज येईल तुम्हाला, ई के वाय सी आधीच पूर्ण झालेली आहे. जर तुमची ई के वाय सी पूर्ण झालेली नसेल तर आधार क्र आधार क्रमांक लाभार्थ्यांचा मंजूर यादीत आहे की नाही ते तपासला जाईल. तर जो हा जो मेसेज आहे तुमचा जो आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही तो तपासला जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेचा पात्र यादीत नाही असा मेसेज येईल. जर आधार तुमचं जर त्या यादीमध्ये नाव नसेल तर तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज येईल. आणि लाभार्थ्यांचा आधार लिंक्ड मोबाईल नंबर प्राप्त झालेला ओ टी पी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावरती क्लिक करा. जर असेल, जर या ठिकाणी होय म्हणून ज्यावेळेस मेसेज येईल तुम्हाला त्यानंतर लाभार्थी आधार लिंक्ड मोबाईल नंबर प्राप्त झालेला ओ टी पी स्क्रीनशॉट म्हणजे स्क्रीनमध्ये ओ टी पी टाकून सबमिट बटनावरती क्लिक करावं लागेल. त्यानंतर पुढे तुम्हाला नंतर ई के वाय सी पृष्ठावर पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी सांकेतिक कोड म्हणजे जे कॅप्चा आहे तो नमूद करायचा आहे, तिथे फिलअप करायचा आहे. जर विवाहित स्त्री असेल तर पतीचा आधार कार्ड टाकायचा आहे. ह्या या येथे म्हणजे या कॉलमप्रमाणे विवाहित स्त्री असेल तर पतीचा टाकायचा आहे किंवा अविवाहित असेल तर वडिलांचा टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकून आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्यायचा दर्शवायचे आहे, म्हणजे सेंड ओ टी पी बटनावरती क्लिक करायचं आहे. नंतर पती किंवा वडील आधार लिंक्ड मोबाईल नंबर प्राप्त झाला झालेला ओ टी पी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही पतीचा आधार कार्ड टाकता तर पतीच्या मोबाईलवरती तुमचा ओ टी पी जाईल किंवा वडिला अविवाहित स्त्री असेल तर वडिलांचा नंबर वडिलांचा आधार कार्ड टाकला असेल तर वडिलांच्या मोबाईलवरती तो ओ टी पी येईल आणि त्याच तुम्हाला तो ओ टी पी ते टाकून सबमिट बटनावरती क्लिक करायचा आहे. तर तुम्हाला त्यानंतर जात पर्याय प्रयो पर्याय निवडावा लागेल. नंतर खालील बाबीप्रमाणे इथं डिक्लेरेशन करावे लागेल, म्हणजे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार, स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, याला होय किंवा नाही करावं लागेल. जर तुम्ही नाही केलात तर तुम्हाला पुढील प्रोसेसमध्ये हे होऊ शकते. जर होय म्हणलात तर ते तुमचं कुठली कर्मचारी सरकारी नोकरदार वगैरे आहेत असं समजलं जाईल, ग्राह्य धरलं जाईल. दोन नंबरला आहे माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित किंवा एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, तर त्याला तुम्हाला होय करावे लागेल, म्हणजे पात्र होईल. जर नाही केलं, हे दोन नंबरचं आहे माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित किंवा एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, तर हे खरं असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. नंतर चेक बॉक्सला म्हणजे क्लिक करून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला सक्सेस तुमची ई के वाय सी एस पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे अशा प्रकारचा तुमच्या मोबाईलवरती मेसेज येईल. तो मेसेज पण दाखवते तुम्हाला, एक मिनटं. तुम्ही ज्यावेळेस वेबसाईटवरती लिंकवरती जाता त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होईल. तर इथे तुम्ही पाहू शकता लाभार्थ्यांचं इथे तुम्ही ज्यावेळेस लिंकवरती जाता, वेबसाईटवरती जाता, अशा प्रकारचं इंटरफेस ओपन झालेलं दिसेल तुम्हाला. आणि इथं लाभार्थ्यांचा आधार नंबर विचारलेला आहे या ठिकाणी. आणि इथं जो मी कॅप्चा म्हणत होते तो कॅप्चा ना इथला हा जो फिल पंचेचाळीस चोपन्न पंचेचाळीस पंच्याण्णव असं तो बदलत असतो. तुम्ही या ठिकाणी रिफ्रेश करून घेतला की तो हा नंबर बदलत असतो. तो हाच नंबर कॅप्चा ना इथे फिलअप करून घ्यायचा आहे, म्हणजे इथे टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्यानंतर इथे सहमती, मी सहमत आहे अशा प्रकारे या बटनावरती क्लिक करून ओ टी पी पाठावर पाठवावरती क्लिक करायचं आहे. इथे दिसते तुम्हाला, इथं इथे क्लिक करून त्यानंतर ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचं आहे. मग ओ टी पी येईल तुम्हाला, तो ओ टी पी इथे फिलअप करून परत सबमिट करायचा आहे. तुम्हाला तो झाल्यानंतर तुम्हाला हा मेसेज येईल की सक्सेस नावाचा तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. तर अशा प्रकारे तुमची बहीण लाडकी योजनेसंदर्भातली ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्यायचं आहे. तर आणखीन वेळ आहे, अवधी आहे, आणखीन दोन महिने आहे. साईड व्यवस्थित चालत नाही आहे, त्यात थोडीशी दुरुस्ती चालू असेल कदाचित. तो पूर्ण झाल्यानंतर साईड व्यवस्थित चालू होईल, मग त्यावेळेस निवांत तुम्ही करू शकता. घाईत व्यवस्थित होत नाही आहे, आणखीन वेळ आहे भरपूर दोन महिन्याचं. तोपर्यंत तुम्ही ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्या दोन महिन्याच्या आत. तर माहिती कशी वाटली, आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त ताईंना, सर्वांना, सर्व लाडक्या बहिणींना शेअर करा. धन्यवाद.